काय तर करतो एवढा अग्रेसिव्ह, बापरे. ह्या बैलाने म्हणजे खरंच खूप इथे सगळ्या गोष्टी म्हणजे त्याने त्या स्पॉटला गेल्यावर तो बैल काहीतरी हरकती करतोय. हे बघा, इथं मेन जे पाळणे असतात, मोठे पाळणे, ते आता लावायला सुरुवात झालेली आहे. ही प्रॉपर गर्दी आहे इकडे. 2 दिवसानंतर खूप गर्दी होणार आहे. पाय ठेवायला सुद्धा जागा नसणार इकडे. हे मोठे मोठे पाळणे, आकाश पाळणे, जहाजवाळा पाळणा, इथे मोदका कुवा असतो समोर. आणि ह्या साईडला, इकडच्या साईडला जो असतो तो बैल बाजार असतो, जिथे आता आपण जाणार होतो आणि पूर्ण एक्सप्लोर करणार थोडी थोडी. मित्रांनो, हा जो रोड दिसतो ह्या रोडला इकडे आहे तो बैल बाजार. सगळी गर्दी इकडेच जाताना दिसते. इकडे पण थोडी थोडी दुकानं इथे लागलेली आहेत. मजा येणार आहे. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जे काय आहे तुम्हाला दाखवतोय. पुढे घे, पुढे घे.
मित्रांनो, म्हसा बैल बाजार म्हणजे नेमकं काय आहे ते तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. म्हसा बाजार म्हणजे शेतीकाम, पैदास किंवा दुग्ध व्यवसायासाठी म्हशी, बैल, वासरे यांची खरेदी विक्री ज्या ठिकाणी होते त्याला म्हसा बैल बाजार म्हणतो. महाराष्ट्रामधले अजून बरेच प्रसिद्ध बाजार ज्याच्यामध्ये आळंदी असेल, पंढरपूर असेल, जत असेल, बारामती असेल, अहमदनगर परिसर असेल, हे बाजार ठराविक आठवड्याला किंवा यात्रेच्या काळामध्ये भरतात. तसाच हा आमचा मुरबाडमधील म्हसा बाजार म्हणजे ठाणे जिल्ह्यामधील एक सुंदर असा हा म्हसा बाजार. तसेच या बैलांचा उपयोग आपण नांगरणी, पेरणी, ओढकाम तसेच गाड्या किंवा वाहतूक करण्यासाठी किंवा काही ठिकाणी ते पैदासीसाठी सुद्धा या बैलांचा उपयोग इथे केला जातो.
बाबा कुठून आले तुम्ही?
कर्जतवरून.
बघा दादा, बाबा कर्जतवरून आलेले आहेत. म्हसा यात्रेला नेहमी दरवर्षी तुम्ही येत असतील आणि बैल खरेदी करताय.
दरवर्षी येतो. बैल खरेदी.
बघा बाबांचा उत्साह बघा तुम्ही. बाबांना बघून खरेदी इच्छा झाली का?
बैल घेऊन आले.
बैल घेऊन आलेत का तुम्ही? काय किंमत काय होती बैलाची?
बैलाची अजून आता बैलापाशी राहणार आहेत.
तिकडे आहेत का?
हा, तिकडे आहेत.
ओके, चालेल, धन्यवाद. दादा कर्जतवरून आलेत आपल्याकडे आणि म्हसा यात्रेला दरवर्षी देत असतात आणि खरंच खूप मजा आली आजचा ब्लॉग करण्यासाठी, कारण खूप आपल्याला आपल्या महाराष्ट्रामधले भरपूर जिल्ह्यामधली लोक आपल्याला बघायला भेटले आज या बैल खरेदीसाठी आणि विक्रीसाठी सुद्धा. पूर्ण नजारा इकडे बघू शकता तुम्ही, जिकडे लक्ष जाईल तिकडे बैल दिसतात तुम्हाला, कारण आज 2 जानेवारी आणि उद्यापासून मला वाटतं म्हसा चालू होणार आहे. त्या अगोदर बैलांची इकडे खरेदी होताना दिसते, जी लाखोंच्या स्वरूपात इकडे खरेदी करण्यासाठी लोक आलेले असतात. हो हा मित्रांनो, शहापूर तालुक्यामधलाच आपला भाऊ भेटलाय, सुद्धा ब्लॉगिंग करतो. पडवळ ना, निकेश पडवळ ब्लॉग सबस्क्राईब करा.
सचिन काय?
Sachin Jadhav blog.
Sachin Jadhav blog, तर नक्की सबस्क्राईब करा.
आम्ही दोघे शापूरमधलेच आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही.
हा, आम्ही दोघे शापूरमधलेच आहेत, तर आमची आताच भेट झाली आणि बरं वाटलं जरा, म्हणजे मला पण जरा कॉन्फिडन्स येतोय ब्लॉग बनवायला.
मला सुद्धा छान वाटलं भावाला भेटून.
ब्लॉग बनवतात आणि आता पब्लिक वगैरे मध्ये बनवायला पण.
मित्रांनो, म्हसा बाजारामध्ये चांगल्या बैलांची ओळख कशी केली जाते तर मजबूत शरीर, रुंद छाती, पाय सरळ व मजबूत, तसेच डोळे हे तेजस्वी आणि त्यांची चाल ही नीट असायला पाहिजे, तसेच शिंगे ही समप्रमाणात असायला पाहिजेत, जखम किंवा लंगडेपणा नसावा. या सगळ्या गोष्टी इथे ही बैल बाजार खरेदी करण्यासाठी आलेले ही लोक ही प्रॉपर या सगळ्या गोष्टी इथे आपल्याला करताना आपल्याला दिसत आहेत. तसेच या बाजारात किंमत कशावर ठरते तर वय 3 ते 6 वर्ष बैलांची खूप चांगल्या प्रकारे मांडले जातात. त्यात जातीची शुद्धता असेल, शरीराची मजबूती असेल, प्रशिक्षण असेल आणि साधारणपणे किंमत 40,000 ते 1.5 लाखपर्यंत या बैलांची किंमत जाऊ शकते. तसेच बैल खरेदी करताना कोणती काळजी घ्यायची तर बैलांच्या अगोदर तुम्ही दात पाहून त्यांचं वय तपासायला पाहिजे, चालून पहा किंवा त्यांना त्यांच्याकडनं ओढकाम करून घ्यायला पाहिजे. पशुवैद्यांकडून तपासणी किंवा लसीकरण झाले आहे की नाही या सगळ्या गोष्टींची खात्री करूनच तुम्ही बैल बाजारामधून बैल घेतले पाहिजेत.
तो तो तिथे गेल्यावरच काहीतरी करतो, एवढा ॲग्रेसिव्ह, बापरे. ह्या बैलाने म्हणजे खरंच खूप इथे सगळ्या गोष्टी म्हणजे त्याने त्या स्पॉटला गेल्यावर तो बैल काहीतरी हरकती करतोय, ते समजत नाही नक्की काय होतंय. बेकार धिंगाणा घातलाय, बघू शकता तुम्ही या सगळ्या गोष्टी इथे होत आहेत. म्हणजे तो बैल हँडल होत नाही, रक्त सुद्धा आलं त्याच्या नाकामधून, काय नक्की प्रॉब्लेम आहे कळत नाही. इथे दोनदा या स्पॉटला दोनदा त्यांनी हे पाडलंय सगळ्या गोष्टी. तो बघा आता कुठे कंट्रोलमध्ये आलाय बैल नॉर्मली.
छोटी छोटी मुले आपल्याला व्लॉग करताना बघून खरंच खूप खुश होत आहेत आणि त्यांनासुद्धा मला वाटतं माझ्याकडनं कॉन्फिडन्स मिळेल आणि आपल्यालासुद्धा एक नवीन ऊर्जा मिळेल आणि आपण सुद्धा व्लॉग करत राहू या बैल बाजारामधला.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे खूप छान असा बैल आहे आणि त्यांचे मालक सुद्धा आपल्यासोबत आहेत. दादा कुठून आलेत तुम्ही?
आम्ही सलगावरून आलो.
सरळगाव म्हणजे आमचाच एरिया मुरबाड. दादा काय किंमत काय असेल या बैलाची?
हे 65,000 आहे सांगायला.
65,000 रुपये बैलाची किंमत आहे. तरी पण आता बघूया इथे कोण असेल खरेदी करा, त्यांनी येऊन ते खरेदी करू शकतात. पण बैल खरंच खूप आवडला, पहिल्या नजरेमध्येच हा बैल 100% इथे खरेदी होऊ शकतो. 65,000 रुपयाची किंमत आहे आणि सरळगावचे आमचे मालक सुद्धा आहेत इथे, बघू शकता तुम्ही. घे ना, घे ना.
बोला बोला, काय बोलणार आहे?
काय आमच्या 25-26 बैल असतात, पण यावर्षी आम्हाला बैलच नाही भेटले घाटावर.
ओके, म्हणजे घाटावरनं तुम्ही बैल आणता?
हा, शेवटी व्यापारी आहेत ना.
ओके, बरं बरं बरं. पण होईल, बैल खरेदी होऊ शकतो, कारण छान बैल दिसतोय आणि शर्यतीचाच बैल वाटतो एकदम. 65,000 किंमत आहे, कोणीही घेईल इकडे. ठीक आहे,
कोणी पण हा, ते तर बरोबर आहे. आम्हाला कसं आहे, दरवर्षी 25-30 बैल असतात, पण आता यावर्षी गेलो पण नाही ना भेटत असे जनावर.
घाटावर गेले नसल्यामुळे बैल मिळाले नाही. ओके, ठीक आहे, धन्यवाद दादा. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता बैल इथे लावलेले आहेत दावणीला. मग जसे गिऱ्हाईक येणार तसा तुम्हाला इथे त्याचे भाव वगैरे होताना दिसतात. जसं आपण इथे बघितलं समोर, इथे सुद्धा भाव चाललेला आहे, त्यांच्यावर कलर सुद्धा लावलेले आहेत. तर त्या काय गोष्टी आहेत ते तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. इकडे सुद्धा बैल आहेत. थोडं पुढे जाऊ या साईडला. दादा, कुठून आले तुम्ही? कुठून आले?
आम्ही ना अकोले तालुका.
अकोला तालुक्यावरून. तुम्ही विचार करू शकता मसाला आलेले आहेत, राजूर अकोला. आणि त्यांचे सुद्धा हे बैल आहेत इकडे, हे मालक आहेत. काय किंमत काय आहे बैलांची?
बैलांची ते ना 75ला दिली बैल ही गोरी.
75ला झाली, दिली का? कोणी कोणी घेतली? अच्छा, 75,000 रुपयाला ह्या बैलांची किंमत झाली. तुम्ही बैल बघू शकता, खरंच खूप छान. आणि अकोला राजूरवरनं हे मालक इकडे आलेले आहेत म्हसा यात्रेसाठी. प्रचंड लाखोंची उलाढाल इथे होताना दिसते आणि बैल सुद्धा तेवढेच छान आणि खूप सुंदर असे बैल आहेत.
त्या डंगऱ्या नाही करीत. हे भाई सुटायला चला हातात ना.
बघितलं तुम्ही, इकडे सुद्धा एक बैल बघायला भेटतो जो खूप ॲग्रेसिव्ह आहे. त्याला गाडीतून काढला तसा तो खूप ॲग्रेसिव्ह झाला आणि ते बाबा त्याला सांभाळते, त्यांचे मालक असतील.
हा, बांधा बांधा याला बांधू. आम्ही दिसू का त्याच्यातून?
<laughs>
काय युट्यूब
Sachin Jadhav blog.
Sachin Jadhav blog.
भाई, कुठून आले तू? कुठून आलाय?
आम्ही आलो आता शहापूर भागदाळ.
शापूर बागदार. मी कळगावच आहे मित्रा, म्हणजे माझ्या गावालाच आहे भाई.
हो, मी ओळखलं ना तुला. हां.
आणि बैल खरेदी करण्यासाठी भाऊ आलेला आहे आपल्याला. कसा अनुभव आहे तुला भाई म्हसा यात्रेमधल्या बैल बाजाराचा?
म्हसा यात्रेमध्ये खूप छान प्रकारचे शेती उपयोगी शर्तीचे वगैरे चांगले आपल्याला पाहिजे तसं एक से एक बैल इथे मिळतोय. त्यासाठी आपण बैल खरेदी करण्यासाठी इथे आलेलो आहे आपण.
मग काय झालं, बघितले का बैल? बघितले तुम्ही?
हां, आजचा जरा उद्या यात्रा सुरू होईल. आज जरा पाहण्यासाठीचा कार्यक्रम चालू आहे आमचा. इकडे तिकडे जाऊन बघतोय आम्ही.
ओके, म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्ही बैल घेता इकडनं म्हसा यात्रेमधून?
हां, दरवर्षी यात्रेतून आपण खरेदी करतोयच.
तर ठीक आहे, मित्राला आमच्या चांगला बैल भेटू माझी इच्छा.
चालेल.
आणि भाऊ चला मित्र, thank you.
हां.
सर मित्रांनो, आपण बघू शकता मी पूर्णपणे एक्सप्लोर केला आजचा हा बैल बाजार म्हसा यात्रेमधला आणि खरंच खूप छान अशी खरेदी विक्री करताना सुद्धा आपल्याला आपण लोकं बघितली आणि त्यांच्यामधला तो उत्साह बैल खरेदी करण्याचा तो बघून खरंच मन प्रसन्न आलं. जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या Sachin Jadhav ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. असेच व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. धन्यवाद.